पहले के लोग 100-100 साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है। इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है।
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है।
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का।
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति। आज ही ऑर्डर करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
अतिवृष्टीग्रस्त यादीत शिरपूर तालुक्याचा तात्काळ समावेश करा. शिरपूर तालुक्यात शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा. राज्य शासनाने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची तात्काळ अंमलबजावणी करा. धुळे जिल्ह्याचा अतिवृष्टीग्रस्त जिल्हा म्हणून राज्य शासनाने जाहीर केलेल्या यादीत शिरपूर तालुक्याचा समावेश न झाल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या निषेधार्थ आज शिरपूर फर्स्ट व शिरपूर तालुक्यातील शेतकरी संघटनांच्या पुढाकाराने शहरात एल्गार मोर्चा काढण्यात आला. करवंद नाका येथून सुरू झालेला हा मोर्चा शिरपूर तहसील कार्यालयावर संपन्न झाला. मोर्चामध्ये तालुक्यातील शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. हातात फलक, बॅनर आणि नारेबाजी करत त्यांनी राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. शिरपूरचा अतिवृष्टी समावेश करा, शेतकऱ्यांना न्याय द्या, आमचे हक्क आम्हाला द्या अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की मागील काही दिवसांपासून तालुक्यात मुसळधार पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. कापूस, सोयाबीन, मका, उडीद या पिकांवर अतिवृष्टीचा गंभीर परिणाम झाला आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली. त्यांच्या कुटुंबांना तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली. जर पुढील आठवडाभरात शासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर शेतकऱ्यांचा होणारा उद्रेक प्रशासनाला झेपणार नाही, असा इशारा या मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, शिरपूर.
दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर तालुक्यातले हजारो शेतकरी एकत्र आले आणि मोठ्या संख्येने शेतकरी एल्गार मोर्चा हा काढण्यात आला. शेतकरी एल्गार मोर्चा हा करवंद नाक्यापासून सुरू झाला व शिरपूर तहसील कार्यालयाला याचा समारोप झाला आणि शिरपूर तहसीलला बैलगाड्यावरती तहसील साहेबांना निवेदन देण्यात आले आणि 15 दिवसाचं साहेबांना अल्टिमेटम देण्यात आलं आहे की शिरपूर तालुक्याचा जर अतिवृष्टीमध्ये समावेश झाला नाही तर शिरपूर तालुक्यातून जाणारे दोन राष्ट्रीय महामार्गात कोणताही राष्ट्रीय महामार्ग हा चालणार नाही, सगळे राष्ट्रीय महामार्ग अडवण्यात येतील. धन्यवाद.
भाऊ, थोडंसं मागे मागे. ओके.
आज शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. शिरपूर शहरातील करवंद नाका ते तहसील कार्यालय असा हा एल्गार मोर्चा होता. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा, पीक तात्काळ थकीत पीक विमा देण्यात यावा आणि राज्य शासनाने सत्तेत येण्याच्या आधी केलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, याबाबतचे निवेदन देण्यासाठी हा शेतकऱ्यांचा शेतकरी एल्गार मोर्चा आज तहसील कार्यालयावरती धडकला. तहसील कार्यालयामध्ये बैलगाडावरती येऊन तहसील साहेबांना निवेदन देण्यात आले आणि शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे की जर का येत्या 15 दिवसामध्ये शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात नाही तर शिरपूर तालुक्याचा शेतकरी या तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरती एकही वाहन चालू देणार नाही आणि रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.